सोन्या बेकार बोर होईल ना रे, खतरनाक.
हा ना रे, नुसतं बोर होई राहणार घरात बसल्या बसल्या. बाहेर होणार तर कोणी दखात नाही. नाही आपला जोडीदार कसा घात बोईतला कामलेच गे होतील बा. आपणच दोघी ना त्यासनापैकी घर बाकी ना सर्व कामले जायला शेत. काय करवा भो?
मग काय करत चालस का कुठे फिराले?
अरे फिरणं फिरणं काय फुकट नाही शे भाऊ, पैसा गण लागतस बद बद. कसा ना आणखी एवढा पैसा? एक तर पहिल्याच कडकी तर कडकी राजू मजार कडकी. नको नको.
मग काय करशी?
बहुत ना काहीतरी डोकं चालाडी, टाइमपास साधन करणं पडे काहीतरी. हे गोट्या.
काय रे?
मागे पाय का?
कुठे?
अरे तुला मागे पाय, तुला मागे.
वत तुम्ही.
हे तुला फक्त पावाला लाय, डोळाने वासाला लाय. हा इकडे गिरे भो.
काय करा रे भो, पोपट गे आयले भो.
होय माझ्याकडे कोड म्हणे. तुला काय माहिती का कोण होती काय होती?
नाही, तुला माहित छे?
मा.
कोण होती सांग मग.
अरे एडा, ती तुला माहिती नाही शे कोण होती. ती शे ना झुमकावाली पोर होती, झुमकावाली पोर.
काय बात कराय ना?
मा.
हा तिने मला तर काय माहिती नाही भो.
मग आता माहिती करे घे ना. मी चाललो भो.
कुठे रे?
अरे पाहू दे ना कुठे गई काय गई.
हा होय मग.
Ten minutes later.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है बड़ा मौसम. ओ बापरे, किती मस्त वातावरण शे. दोन चार गाणं वही जाऊ देना पडते ना आता. मी निंदाला जाय र ओ, मी दिनभर काम कर, मैं निंदाला जाय र ओ, मी निंदाला जाय र ओ, हाय दिनभर दारू पेर, मैं निंदाला जाय र ओ, मैं कामला जाय र ओ, हौ दिनभर गायब र, हौ दिनभर गायब र, मैं कामला जाय र ओ, हौ घरमा नाही बिराय र, मैं कामला जाय र.
हे थांब थांब, पुढे नको सरकू.
अहो कोण शिकांजो?
हुर्र. हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी. आई झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी. मन राग्या वाग्यानी जोडी, मन राग्या वाग्यानी जोडी, पाणी पेवाले ती दडी चालनी. आई झुमका वाली पोर, ही नदी तडीले चालनी. मन राग्या वाग्यानी जोडी, पाणी पेवाले ती दडी चालनी.
अहो काय माले पाहिजे गाणं म्हणा ना काय माहिती. अय
काय रे, काय आवाज टोकी राहणार तुम्ही?
ए बैल बाण्या इकडे पाय, इकडे मागे.
काय?
ऐ तू कोणले पाय गाणं म्हण राहता?
बैल नाही का त्याचं पायी गाणं म्हण राहीन तुला.
असे का?
हा, तू का बा इथलं शंभरात आणि राहते मी गाणं म्हण राहीन तू ते.
अरे मग म्हणा ना अजून का मग तू हटकून पाय गाणं म्हण राहता ना.
मी कसाले कोणले पायी गाणं म्हणू? हा, म्हणे बैलजोडी नदी मानेलचे मी तसले पायी गाणं म्हण राहतो ना. म्हणा राग्या वाग्यानी जोडी पाणी पेवाले ती दडी चालणी, असे असे म्हण राहतो म्हणा म्हणा. तर काय तुला काय त्रास होईल ना त्यांना मग?
मग झुमकावाली पोर कसाला म्हण राहना?
पण मनी मर्जी ना.
मग तुनी मर्जी, मग तुला घर म्हणा ना गाणं आता काल म्हण राहता?
पण मनी मर्जी ना, म्हणा तोंडशे मी बोलचू नाही तर नाही बोलणार.
मग आताच का बरं म्हण राहता? घर जाईन म्हणा ना ना.
मी अजून म्हणसू. हाय झुमका वाली पोर हाय नदी तडीले चालनी, हाय झुमका वाली पोर हाय नदी तडीले चालनी, मना राग्या वाग्यानी जोडी पाणी पेवाले ती दडी चालनी, मना राग्या वाग्यानी जोडी पाणी पेवाले ती दडी चालनी.
मस्तानी मन नावस तुझ मना बाजीरावस, मस्तानी मन नावस तुझ मना बाजीरावस, तुना संगे मी असू साजन माले करीले तूने साजनी, आई झुमका वाली पोर आई नदी तडीले चालनी.
तर भाऊ सोन व्हिडिओ कसं काय वाटणार आपल्या कमेंट मध्ये सांगा बरं का. तर तुम्ही व्हिडिओ आवडणार व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
तर भाऊ सोन हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता, त्यांना हा व्हिडिओ तुम्ही काय मनवर घ्यावा नाही हो, आणि व्हिडिओ शेअर कर देत जा. तर भाऊ सोन पुढला व्हिडिओ एकदम धमाकेदार राही, तो बी पाहायला विसरू नका. तोपर्यंत जय खानदेश भाऊ सोन.